चौपट फुलणाऱ्या नाचणीच्या पापडाची एकदम सोपी रेसिपी आज आपण इथे पाहणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेलच की केवढी सोपी रेसिपी आहे आणि सर्वांना अगदी झटपट जमेल. विकत पापड आणायची काहीही गरज नाही, घरच्या घरी नाचणीचे पापड करून पहा. अगदी हेल्दी रेसिपी आहे आणि सर्वांना खूप आवडतील एवढे मस्त हे पापड तयार होतात, एकदम खुसखुशीत. तुम्ही इथे पाहिले असेलच एकदम बॉबीसारखे असे इथे पापड तयार झालेले आहेत. नाचणीची अगदी खुसखुशीत पापड तयार होतात आणि तेलही अजिबात राहत नाही. तुम्ही इथे पाहू शकताय अजिबात तेल राहिलेलं नाही या पापडांमध्ये. नमस्कार, मी Priya, priya's Unique Recipe तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर इथे मी घेतलेले आहे 1 किलो नाचणी. तर नाचणीमध्ये भरपूर अशी घाण असते, रेती असते बारीक बारीक, त्यामुळे ही नाचणी व्यवस्थित आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर हे बघा, एका मोठ्या भांड्यामध्ये ही नाचणी काढून घेते आणि एकदम स्वच्छ पाण्याने 3 ते 4 पाण्याने आपण ही नाचणी धुवून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता, हे बघा बारीक बारीक माती अशी आहे, रेती असते या नाचणीमध्ये, त्यामुळे धुवूनच घ्यायची असते, नाहीतर पापड आपले कचकच करतील. तर हे बघा, या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, हे बघा काळं पाणी, एकदम काळं पाणी असं झालेलं आहे. तर याच पद्धतीचं काळं पाणी 3 ते 4 वेळा निघालेलं आहे, त्यामुळे मी इथे 6 वेळा व्यवस्थित ही नाचणी धुवून घेतलेली आहे. तर हे बघा, आता स्वच्छ धुवून घेतलेली नाचणी आपण या चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. सर्व नाचणी व्यवस्थित अशी चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. अशी हलवून हलवून वरचे वरचे नाचणी काढून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, खाली अशी रेती राहते आणि खालची रेती ती आपण टाकून देणार आहोत. आता ही नाचणी व्यवस्थित एका कॉटन कापडवर आपण उन्हाला बाहेर वाळत घालून घेणार आहोत. फॅन खाली ठेवली तरी ही नाचणी पटकन अशी सुकते, तयार होते. तर हे बघा, अर्ध्या तासामध्येच नाचणी अशी परफेक्ट अशी तयार झालेली आहे, अगदी सुकलेली आहे व्यवस्थित. तर इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा पूर्णपणे पाणी याचं सुकून गेलेलं आहे आणि नाचणी पहिल्यासारखी आहे अशी झालेली आहे. आता यामध्ये मी सिक्रेट घटक म्हणजे आपण इथे 1 वाटी साबुदाणा ॲड केलेला आहे. 1 किलो नाचणी आहे, 1 किलो नाचणीसाठी 1 वाटी साबुदाणा मी घालून घेतलेला आहे. 2 तास असं उन्हाला ठेवून मी गिरणीमधून असं दळून आणलेलं आहे. तर हे बघा, व्यवस्थित दळून आणल्यानंतर पीठ खूप छान असं बारीक दळून आणलेलं आहे. पण हे जी आपल्याकडं मैद्याची चाळण असते ना, एकदम छोटी चाळण असते ना, त्या चाळणीनं हे सर्व पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. या पिठाची वस्त्रगाळही करतात, पण वस्त्रगाळ करायची काही गरज नाही. छोट्या चाळणीने सुद्धा हे पीठ व्यवस्थित चाळून घेऊन आपण याचे पापड तयार करू शकतो. तर हे बघा, सर्व व्यवस्थित असं चाळून घेतल्यानंतर हा जो चाळ शिल्लक राहतो तो आपण बाजूला करून घेणार आहोत. याच पद्धतीने सर्व पीठ आपण इथे चाळून घेतलेलं आहे. पीठ मोजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, हे बघा मी एका हा मोठा बाउल भरून हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. कोणतंही भांडं घ्या, त्यामध्ये पीठ व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे, त्यामुळेच आपल्याला पाण्याचं प्रमाणही समजणार आहे. तर आता पीठ काढून घ्यायचं आहे. यामध्ये आता 2 चमचे पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून इथे आपण घेणार आहोत. आता हा जो मोठा बाऊल जेवढा आपण पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपण इथे पाणी घेणार आहोत. तर जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे, अजिबातही जास्त घ्यायचं नाही आणि थोडंसुद्धा कमी घ्यायचं नाही, व्यवस्थित प्रमाणात पाणी घ्यायचं आहे. आता हे पाणी मोजून घेतल्यानंतरनं यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे मीठ. तर इथे 2.5 चमचे व्यवस्थित इथे मीठ इथे घालून घेतलेलं आहे. नाश्त्याचे 2.5 चमचे मीठ इथे घालून घेतलेलं आहे आणि त्याच चमच्याने हे बघा पापडखार मोजून घेतलेला आहे 2 चमचे, एकदम सपाट असा पापडखार घेतलेला आहे. नाश्त्याचा चमचा घ्यायचा आहे, 2 चमचे पापडखार इथे घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पाणी. आणि आता हे पाणी आपण जे पीठ घेतलेलं आहे, तीळ मिक्स करून घेतलेलं पीठ आहे, यामध्ये हे सर्व पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून आपण इथे घेणार आहोत. हे बघा सर्व पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि हे हलवून घ्यायचं आहे. एकजीव असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गाठी राहिल्या नाहीत पाहिजे याची काळजी घ्यायची आहे.
थंड पाण्यामध्येच असे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेता येते, सोयीस्कर जाते थंड पाण्यामध्ये हे पीठ मिक्स करून घ्यायला. तर हे बघा व्यवस्थित आता हे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत सर्व पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे सर्व मिश्रण एकजीव असं करून इथे घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय संपूर्ण पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. तर आता हे सर्व पीठ व्यवस्थित आता काढून घ्यायचं आहे. आता कुकरचे जे 3 डबे असतात त्या तिन्ही डब्यांना व्यवस्थित तेल लावून इथे घेणार आहोत. डब्यांना तेल लावून मिश्रण शिजवल्यानंतर न काढताना ते सोपे जाते. तर आता तिन्ही डब्यांना व्यवस्थित तेल लावून इथे आपण घ्यायचे आहे. तर मी इथे तुमच्यासाठी रोज एकही दिवस खडा न करता रोज काही ना काही नवनवीन Unique recipe घेऊन येत असते आणि उन्हाळा कामाच्या रेसिपी तर एकदम इझी असतात माझ्या, त्यामुळे तुम्ही रेसिपी चेकआउट करा. उन्हाळा कामाच्या सर्व रेसिपी तुम्हाला एकदम सोप्या जातील. तर आता हे तिन्ही डबे आपण इथे व्यवस्थित असे तेल लावून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, हे जे मिश्रण आपण केलेलं आहे ते सर्व डब्यांमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. अगदी तंतोतंत डबे भरायचे नाही, थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे, म्हणजे हे पीठ शिजल्यानंतर व्यवस्थित असं फुगलं जातं, त्याच्यामुळे जागा ठेवून असं हे पीठ डब्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तर आता इथे पहा हे तिन्ही डबे आपण व्यवस्थित असे भरून घेणार आहोत. व्यवस्थित असे टॅप करत हे डबे व्यवस्थित असे भरून घ्यायचे आहेत. मिश्रण हे चिकट आहे, शिजल्यानंतर व्यवस्थित होतं. आणि या स्टेपला तुम्हाला वाटेल की हे एवढं पातळ असं मिश्रण आहे, याचे पापड कसे तयार होतील, तर हे मिश्रण शिजल्यानंतर व्यवस्थित असं घट्ट होईल, त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला यामध्ये भरपूर असा फरक जाणवेल. तर हे तिन्ही डबे आपण व्यवस्थित असे इथे भरून घेतलेले आहेत. थोडं कमी कमीच इथे आपण हे डबे भरलेले आहेत, तुम्ही इथे व्यवस्थित बघून घ्या. आणि आता हे डबे व्यवस्थित कुकरला आपण लावून घेणार आहोत. 3 डबे भरूनही अजून थोडंसं मिश्रण शिल्लक आहे, तर ते आपण दुसऱ्या कुकरमध्ये लावून घेणार आहोत. तर आता इथे तिन्ही डबे आपण इथे एकावर एक व्यवस्थित कुकरमध्ये ठेवून घेऊयात आणि सर्वात वरच्या कुकरच्या डब्यावर झाकण ठेवून घ्यायला अजिबातही विसरायचं नाही. त्यामुळे काय होईल, वाफेचं जे पाणी आहे ते या डब्यामध्ये जाईल, त्याची आपण काळजी घ्यायची आहे. शेवटच्या डब्यावर व्यवस्थित असं झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि याला जवळजवळ 10 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. तर पीठ व्यवस्थित शिजले ना की पापड आपले परफेक्ट होतातच, त्यामुळे 10 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता एका छोट्या डब्यामध्ये राहिलेलं मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि एका छोट्या कुकरमध्ये हे मी 10 शिट्ट्या इथे या कुकरलाही करून घेणार आहे. तर आता इथे यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण ठेवून दोन्हीही कुकर गॅसवर ठेवून घेतलेले आहेत आणि मीडियम फ्लेमवर 10 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला ही प्रोसेस वाटेल की इथे 10 शिट्ट्या करायच्या आहेत म्हटल्यानंतर गॅस जास्त जाईल, तर असं अजिबातही होत नाही. 10 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित हे मिश्रण शिजलं जातं आणि तुम्ही जे हाटून पीठ करणार आहे त्याला जास्त मेहनत लागते, त्याला जास्त गॅस जातो आणि मेहनतही जास्त लागते आणि हातही जास्त दुखतो. त्यामुळे ही प्रोसेस अतिशय सोपी आहे. यामुळे थोडीशी भांडी जास्त खर्च होत आहेत ते मान्य आहे, पण या प्रोसेसमुळे हात अजिबात दुखत नाही आणि पटकन असं हे मिश्रण तयार होतं. त्यामुळे जास्त खेळत बसावं लागत नाही. हटायचं म्हटलं की जास्त वेळ द्यावा लागतो आणि ते हटत बसावं लागतं कंटिन्यू, त्यामुळे खूप वेळ जातो आणि ते पीठ शिजलं नाही की पापडसुद्धा आपले खराब होतात. त्यामुळे ही पद्धत आहे ती सर्वात चांगली पद्धत आहे. हे तुम्ही आवर्जून लक्षात घ्या की मी कुकरमध्ये व्यवस्थित हे पीठ व्यवस्थितच शिजलं जातं आणि पापड अजिबातही तुमचे फेल जात नाहीत. आणि यामध्ये थोडीशी ट्विस्ट म्हणून मी सगळ्यात सोप्पा इथे हे बघा, हाताने मळण्यापेक्षा आपण अशा पिशवीमध्ये एक एक डबा काढून एक एक डब्याचं मिश्रण अशा पिशवीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे असं वरून मळून घ्यायचं आहे आणि याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एकदम सोपी प्रोसेस आहे. पिशवीला आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं, यामध्ये एक एक डब्याचं आपण मिश्रण घालून घेऊयात आणि बाकीचे डबे कुकरमध्येच ठेवून घ्यायचे आहेत, गरमच ठेवायचे आहेत, गरम गरमच आपल्याला हे पापड तयार करायचे असतात. तर हे बघा इथे आता या पॉलिथिन पेपर घेतलेला आहे मी, कोणत्याही कपड्यांचा जो बॅग असते काय वरची प्लास्टिकची बॅग, ती बॅग आहे आणि याला 2 कट मारून घेतलेले आहे, 2 पार्ट केलेले आहेत या बॅगचे आणि मधोमध गोळा ठेवायचा आहे. आणि असा या पापडची मशीन आहे, म्हणजे हे पुरी यंत्र आहे, यातून अशा आपण प्रेस करून हे पापड तयार करून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकताय खूप छान असा इथे पापड तयार होतो, अगदी मऊ असा गोळा तयार झालेला आहे आणि परफेक्ट असा इथे पापड तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय खूप छान इथे पापड इथे मस्त असं तयार झालेला आहे. एवढा जाडी ठेवायची आहे, तो तयार झाल्यानंतर वाळल्यानंतर न पातळ असा तयार होतो, त्यामुळे जाडी अशी एवढीच ठेवायची आहे. तर हे बघा व्यवस्थित इथे पापड आपला तयार झालेला आहे. याची दुसरी पद्धत, पुरी यंत्र नसेल तरीही हे बघा व्यवस्थित असं या पळपुटाच्या साहाय्याने वरून प्रेस करायचं आहे गोळीवर आणि असं बोटाने व्यवस्थित असं प्रेस करत करत असं गोल आकार द्यायचा आहे आणि अशी इथे पापड तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा इथे आता एका दिवसातच पापड परफेक्ट असे वाळले गेलेले आहेत. इथे जवळजवळ 101 पापड आपले तयार झालेले आहेत. 1 किलो नाचणीमध्ये 100 पापड असे तयार झालेले आहेत. तर हे बघा किती सुंदर असे एकदम पातळ असे पापड तयार होतात. तर तेवढेच प्रेस केले तर एवढे पातळ असे पापड तयार होतात आणि जास्त जाड ठेवले तर अजूनही व्यवस्थित पापड असे जाडमध्येच तयार होतात. तर हे बघा किती असे मस्त आपले इथे पापड तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला आता हे सर्व पापड तळूनही दाखवणार आहे. तर हे बघा व्यवस्थित थोडंसं हे पापड वाळले ना, एक बाजू उलटायला लागली की पटकन असे पापड पलटून घ्यायचे असतात उन्हामध्येच, त्यामुळे जास्त पापड असे वाकडे तिकडे होत नाही, थोडेसे प्लेन असे राहतात. तर आता इथे तेल गरम झालेलं आहे, यामध्ये एक तुकडा टाकून पाहिला तर खूप छान असा फुलत आहे. त्यामुळे आता नाचणीचा पापड टाकून बघूयात. हे बघा किती छान फुलला आहे, अगदी चौपट असा फुललेला आहे आणि खूप पातळ झालेला आहे आणि अतिशय बॉबीसारखा हा पापड लागतो आणि दिसतो देखील. हे बघा खूप सुंदर असा दिसत आहे. तुम्हाला असं दिसतंय का नाही काय माहीत नाही व्हिडिओमध्ये, पण हा पापड अतिशय छान दिसतो. अगदी एकदम खुसखुशीत असा हा पापड दिसत आहे आणि खूप छान असा फुलत देखील आहे. तुम्ही इथे पाहू शकताय साईज किती आहे आणि पापड फुलतोय किती पट, सो 4 पटीने असा पापड आपला तयार होत आहे. सर्व पापड व्यवस्थित असे तयार झालेले आहे. यामध्ये पापड खारचे प्रमाण, मिठाचे प्रमाण सर्व परफेक्ट आहे. त्यामुळे रेसिपी तुम्ही अचूक याच पद्धतीने करून बघा, अजिबातही तुमचे पापड फेल होणार नाहीत. तांदळाचे पापड जरी करायचे असले तरी तुम्ही कुकरमध्ये उकडून घेतलं ना पीठ तरी ते पापड अजिबात फेल होणार नाहीत. ही प्रोसेस अतिशयच व्यवस्थित आहे, यामुळे पापड आपले फेल होत नाहीत, वेळ वाचतो महत्त्वाचा. तर हे बघा इथे सर्व पापड मी इथे तयार करून घेतलेले आहेत आणि हे पापड बाजूला काढून घेतल्यानंतर याला तेल अजिबातही दिसत नाही. हे बघा साईडला काढून घेतल्यानंतर अजिबातही तेल दिसत नाही, परफेक्ट असे हे पापड तयार होत आहेत. तरी मी इथे तुमच्यासाठी भरपूर असे पापड तळलेले आहेत, प्रत्येक पापड तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा व्यवस्थित पापड तळले गेलेले आहेत आणि अजिबातही याला तेल राहत नाही. आणि पापड म्हणाल तर आहेत किती आणि झाला किती, तर हे बघा चौपटीने पापड आपला फुललेला आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा पापडची साईज केवढी आहे आणि पापड तळून केवढा झालेला आहे ते खूप छान अगदी चौपट असा पापड फुलतो. तर तुम्हाला हे नाचणीचे पापड आवडले असतील तर लाईक करा, तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये शेअर करा. नवीन पाहणारे असतील तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला या नवनवीन Unique recipe सर्वात आधी दिसत राहतील. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.